कोंबडा हा कोणत्या देशाचा राष्ट्रीय पक्षी आहे? ऑप्शन नंबर 1 पाकिस्तान, बी श्रीलंका, सी जपान आणि डी भारत. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी श्रीलंका. महात्मा गांधींना किती मुले होती? ऑप्शन नंबर 1 5, बी 1, सी 4 आणि डी 3 मुले होती. ऑप्शन नंबर सी 4 मुले होती. प्रश्न क्रमांक 3, मानवी कवटीत किती हाडे असतात? ए 22, बी 42, सी 15 आणि डी 32 हाडे. ऑप्शन नंबर ए 22 हाडे असतात. प्रश्न क्रमांक 4, कोणता जीव आपल्या आईवडिलांचे दूध पितो? ए साप, बी कांगारू, सी ससा आणि डी विंचू. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी ससा. प्रश्न क्रमांक 6, भारताचे राष्ट्रीय भोजन कोणते आहे? ए खिचडी, बी पनीर, सी पावभाजी आणि डी. बरोबर उत्तर आहे ए खिचडी.